आम्हाला डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात. हँडिकॅप असताना, आम्ही ब्लाइंड असताना आम्हाला बसायला जागा भेटत नाही.
लोकलमध्ये दिव्यांग बांधवांच्या डब्यात एका महिलेला एका इसमाकडून मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर संतापाची लाट देखील उसळली. व्हिडिओमधील इसम हा इतर प्रवाशांना सुद्धा ऐकत नव्हता. तो वारंवार या महिलेच्या दिशेनं धावून जात होता. या इसमावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वत्र जोर धरू लागली होती. या व्हायरल व्हिडिओची आता पोलिसांनी दखल घेतली असून व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या इसमाला पोलिसांनी अटक केलेली आहे. दरम्यान ज्या महिलेला मारहाण करण्यात आली ती महिला अंध असल्याचं समोर आलेलं आहे. या महिलेनं सुद्धा आपली प्रतिक्रिया यावर दिलेली आहे. तर मोहम्मद बेग असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून या मोहम्मदला मुंब्रा इथून पोलिसांनी अटक केल्याचं सांगण्यात आलंय.
तर दिनांक 16/5/25 रोजी कांजूरमार्ग या ठिकाणी एक अंध महिला अपंग रेल्वेमध्ये डब्यामध्ये चढली. तिला टिटवाळा या ठिकाणी स्लो गाडीने जायचे होते. रात्री 9:12 सुमारास त्यांच्यामध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून आपापसात बाचाबाची झाली. सदर महिलेने तिला मदत मिळावी म्हणून रेल्वेची चेन खेचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस एक इसमाने व त्याच्यासोबत असलेल्या महिलेने सदर अपंग दृष्टीहीन महिलेस हाताने छातीवर, पाठीवर मारहाण करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. सदरची महिला आज कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
त्याच्यामध्ये आरोपी का गिरफ्तार आहे का?
सदरचं प्रकरण हे महिलेवरती मारहाण, अपंग महिला मारहाण हे गंभीर असल्यामुळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ 2-3 टीम तयार केल्या आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी पाठवले असता कल्याणचे डिटेक्शन टीमने आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आम्ही आता फिर्यादी महिला, आरोपी महिला यांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
आरोपीचं नाव काय?
आरोपीचे नाव आपल्याला नंतर सांगतो.
टिटवाळा इथे राहणारी अंध महिला ही काही कामानिमित्त मुंबईला गेली होती. 16 मे रोजी तिनं रात्री 9 वाजताच्या सुमारास कांजूरमार्ग रेल्वे स्थानकातून टिटवाळ्याला येण्यासाठी गाडी पकडली. ती अंध असल्यानं तिनं दिव्यांगांच्या डब्यात प्रवेश केला. त्या ठिकाणी तिला सीटवर बसू दिलं गेलं नाही. तिनं विरोध केला असता विरोध करणाऱ्या या मोहम्मदनं तिला मारहाण केली. मोहम्मद सोबत त्याची गरोदर पत्नी आणि मुलगी देखील होती. या अंध प्रवासी महिलेला मारहाण झाली तेव्हा तिनं गाडी थांबवण्याकरता गाडीची चेन देखील खेचण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी काही थांबली नाही. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो नंतर सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि या व्हिडिओची गंभीर दखल कल्याण रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी घेतली आहे. त्यांनी सदर महिलेची तक्रार नोंदवून घेत मारहाण करणाऱ्या या इसमाच्या विरोधात विनयभंगाचा आणि मारहाणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीच्या तपासासाठी 3 तपास पथकं नेमण्यात आली होती. गुन्हा दाखल होताच अवघ्या 1 तासाच्या आत मुंब्रा येथून आरोपी मोहम्मद बेग याला अटक करण्यात आली. बेग हा प्लंबरचं काम करतो. पीडित अंध महिलेने सांगितलं की आम्ही अंध आहोत, आमच्यासाठी दिव्यांगाकरितांचा डब्बा राखीव आहे. त्या डब्यातून धडधाकट प्रवासी प्रवास करतात, त्यांना रोखलं की ते अरेरावी करून प्रसंगी अशी मारहाण देखील करतात. तोच प्रकार माझ्यासोबत झाला. त्याची गंभीर दखल घेत पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तसेच आरोपीच्या देखील आता मुसक्या आवळलेल्या आहेत. असं प्रकार होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे, अशा प्रकारच्या भावना ज्या आहेत ते या महिलेने व्यक्त केलेल्या आहेत.
माझ्यासोबत ट्रेनमध्ये चढल्यावर मला तिथे जागा पाहिजे नव्हती बसायला. तर जे आम्ही हँडिकॅप असताना, आम्ही ब्लाइंड असताना आम्हाला बसायला जागा भेटत नाही. चेन खेचली तर चेनचा काय प्राय होत नाही आणि त्याच्यापेक्षा आणि ते लोक आम्हाला मारतात आणि चांगले लोक बसूनसुद्धा आम्हाला बसून देत नाही आणि आम्हाला डायरेक्ट मारून टाकायची धमकी देतात, मारतात असे.
पोलिसांनी तुमची तक्रार घेतली का?
हो, घेतले.
गुन्हा दाखल झालाय?
झालाय.
आरोपीला अटक केली, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हणजे त्याला केले तर चांगलं झालं, त्याला अटक केलं कोणी.
दरम्यान या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.